Kolhapur आत एका डॉक्टरची अवघ्या दोन हजार रुपयांसाठी हत्या करण्यात आली आहे. गेल्या शुक्रवारी गोव्याला जातो असं सांगून घराबाहेर पडलेल्या डॉक्टर सतीश देऊलकर यांचा दुसऱ्याच दिवशी मृतदेह सापडला. पाटपन्हाळा कासारी नदीच्या कोरड्या पात्रात दगडानं डोकं ठेचलेल्या अवस्थेत देऊलकरांचा मृतदेह सापडला. या प्रकरणी पोलिसांनी तपास केला असता उत्तम देसाई आणि तानाजी थोरात यांनी हत्या केल्याचं उघड झालंय. मर्चंट नेव्हीमध्ये नोकरी लावण्याचा आमिष दाखवून डॉक्टर देऊलकरांनी या दोघांकडून दोन हजार रुपये घेतले होते, मात्र नोकरी लावली नव्हती. त्याचाच राग आल्यानं चिडलेल्या दोघांनी त्यांची हत्या केल्याचं कबूल केलंय. पोलिसांनी त्यांना अटक केली आहे.
तपास करत असताना त्या डेड बॉडीची पुढं ओळख पटली. सदरची डेड बॉडी ही सतीश देऊळकर डॉक्टर यांची असल्याचं निष्पन्न झालं आणि सदर तपासात पुढं संयुक्त तपास करताना यातील दोन्ही आरोपींबाबत गोपनीय माहिती मिळाली आणि दोन आरोपी त्यात पकडण्यात आलेले आहेत. त्यामध्ये एक आरोपी आहे उत्तम देसाई आणि दुसरा आरोपी आहे तानाजी आनंदा थोरात. या दोन्ही आरोपींना आज ताब्यात घेतलेले आहे.